एक फेब्रुवारी नंतर तुरीचे बाजारभाव पार करणार दहा हजार रुपयांचा टप्पा. तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. देशात आणि राज्यामध्ये तुरीचं उत्पादन हे घटलेलं असून आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुरीची टंचाई आता या क्षणी निर्माण झाली आहे. बाजार समित्यांमध्ये देखील तूर खरेदीसाठी व्यापाऱ्यांची चढाओढ त्या ठिकाणी आता लागलेली आहे. राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहेत मग त्यामध्ये कारंजा असेल, बुलढाणा, जालना, लातूर, अकोला, नागपूर, वर्धा यासारख्या बाजार समित्यांमध्ये तुरीला त्या ठिकाणी आठ हजार पाचशे रुपयांचा सरासरी बाजार मिळतो आणि यामुळं शेतकरी हा सुखावला गेला. त्यातच तुरीची आठ हजार रुपये एवढ्या दरानं हमीभावानं सध्या खरेदी सुरू होणार आहे आणि जे काही तुरीला बाजारभाव आहे ते हे आता याच पार्श्वभूमीवरती दहा हजार रुपयांचा टप्पा पार करतील अशी एकंदरीतच परिस्थिती त्या ठिकाणी आता निर्माण झाली आहे. आणि नेमकं या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये तूर हे प्रमुख कडधान्य पीक असून मराठवाडा असेल, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अनेक शेतकऱ्यांचं जे काही उत्पन्न आहे ते त्या ठिकाणी याच्यावरती अवलंबून असतं. एकंदरीत तुरीचे बाजारभाव जर का आपण पाहिले तर ते मागणी आणि पुरवठा या गणितावरती त्या ठिकाणी अवलंबून जरी असले तरी राज्यामध्ये तुरीचं उत्पादन किती होतंय आणि यावरच त्या ठिकाणी मार्केटमध्ये आवक किती होते या सगळ्या गोष्टींवरती त्या ठिकाणी तुरीचे बाजारभाव हे त्या ठिकाणी अवलंबून असतात. एकंदरीतच तुरीपासून निघणारी जी काय तूर डाळ आहे याचा खप मार्केटमध्ये किती होतोय आणि याची आवश्यकता मार्केटमध्ये किती आहे या सर्व गोष्टींवरती तुरीचे बाजारभाव हे अवलंबून असतात. सध्या जर का आपण बाजारभावाची परिस्थिती जर का बघितली तर राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या मग त्यामध्ये अकोला असेल, नागपूर असेल, वर्धा याशिवाय जालना, लातूर, बुलढाणा, कारंजा, अहिल्यानगर याशिवाय करमाळा यासारख्या बाजार समित्यांमध्ये तुरीला बाजारभाव हे अक्षरशः काढले आहेत. एकंदरीत हमीभावाचा टप्पा हा तुरीच्या बाजारभावाने कधीच पार केला आहे आणि सध्या सरासरी तुरीला जवळपास आठ हजार पाचशे तर सर्वाधिक बाजारभाव हा तुरीला नऊ हजार शंभर रुपयांचा त्या ठिकाणी आतापर्यंत मिळालेला आहे. दुसरीकडे सध्या जर आपण पाहिलं तर पांढरी तूर आणि लाल तुरीला सध्या सर्वाधिक बाजारभाव मिळताना त्या ठिकाणी दिसतो. विशेषतः पांढऱ्या तुरीला बाजारभाव हे त्या ठिकाणी नऊ हजार शंभर ते नऊ हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान पांढऱ्या तुरीला बाजारभाव मिळतो. एकंदरीत आपण जर का बघितलं तर त्या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी निर्माण झाली होती आणि जो काय तुरीचा जो बेल्ट आहे, जो काय तुरीचा पट्टा आहे, साधारणतः विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टीची धग ही त्या ठिकाणी जास्त होती आणि यामुळेच त्या ठिकाणी तूर पिकाचं सर्वात मोठं नुकसान त्या ठिकाणी या भागामध्ये झालं आहे. आणि आता जे काय मार्केटमध्ये उत्पादन आहे तुरीचं ते आता त्या ठिकाणी कमी यायला लागलेलं आहे आणि म्हणूनच तुरीची जी काय गरज आहे, तुरीची जी काय डिमांड आहे ती आता त्या ठिकाणी वाढली आणि याबरोबरच त्या ठिकाणी तुरीचे बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढले आहे. दुसरी गोष्ट आपण जर का पाहिली तर हमीभावानं तूर खरेदीसाठी जो काय बाजारभाव देण्यात आला आहे तो आठ हजार रुपये प्रति क्विंटल एवढा त्या ठिकाणी देण्यात आला असला तरी याही भावाचा जो काही आधार आहे तो आता तूर बाजार भावाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. तुरीची हमी भावानं खरेदी सुरू जरी झाली नसली तरी आता नोंदणी सद्य परिस्थितीला सुरू आहे आणि नोंदणी सुरू असतानाच तुरीला जवळपास नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव त्या ठिकाणी राज्यामध्ये मिळतानाचं चित्र दिसतंय. दुसरीकडे आपण जर का पाहिलं तर राज्यामध्ये आणि देशामध्ये तुरीचा तुटवडा हा त्या ठिकाणी निर्माण झाला आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये देखील तुरीची जी काही घट आहे ती आता त्या ठिकाणी लक्षात आलेली आहे आणि म्हणूनच बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं त्या ठिकाणी तुरीला जवळपास दहा हजार रुपयांचा बाजारभाव यावर्षी मिळू शकतो असं भाकीत त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्यामुळे तुमच्याकडे जर का तूर जर असेल आणि ती जर का तुम्ही विक्रीसाठी मार्केटमध्ये जर आणणार असाल तर रोजचे बाजारभाव पाहून तुरीचं विक्रीचं नियोजन करणं हे तुमच्यासाठी अतिशय फायदेशीर आणि नफ्याचं ठरू शकतं.